Trial court cannot take cognizance of offence not mentioned in chargesheet only based on the private witness affidavit. सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की केवळ खाजगी साक्षीदारांनी दाखल केलेल्या शपथपत्रांच्या आधारे तपास रेकॉर्डवर अवलंबून न राहता किंवा पुढील तपासाचे आदेश न देता आरोपपत्रात नमूद नसलेल्या अतिरिक्त गुन्ह्यांची दखल ट्रायल कोर्ट घेऊ शकत नाही. खरं तर तक्रारदारांच्या वतीने याचिकेसोबत दाखल केलेल्या साक्षीदारांच्या शपथपत्रांच्या आधारे न्यायालयाने भारतीय दंडसंहितेच्या कलम 394 अंतर्गत दाखल केली आहे. ज्या पद्धतीने हे केले गेले आहे त्या पद्धतीने आम्हाला अशा कृतीची मान्यता नाही, असे न्यायालयाने निरीक्षण नोंदवले. न्यायालयाने असे मत मांडले की खाजगी शपथपत्रांवर आधारित गुन्हे जोडणे हे ट्रायल कोर्टाने यांत्रिकरित्या करू नये आणि त्यांनी योग्य तपासावर अवलंबून राहून किंवा दडपशाहीचे आरोप उद्भवल्यास पुढील चौकशीचे निर्देश देऊन निष्पक्षता सुनिश्चित करावी. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की ट्रायल कोर्टाने पोलिसांना सर्व साक्षीदारांचे संपूर्ण जबाब नोंदवणारी संपूर्ण केस डायरी सादर करण्यास सांगणे आवश्यक होते. सध्याच्या प्रकरणात जेव्हा आरोप होता की साक्षीदारांनी पोलिसांसमोर काही जबाब दिले होते, जे फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 161 अंतर्गत नोंदवले गेले होते, तेव्हा असे सर्व जबाब न्यायालयात सादर करणे अभियोक्त्याचे कर्तव्य होते, जे केले गेले नाही. मग स्पष्टपणे ट्रायल कोर्टाला सर्व साक्षीदारांचे संपूर्ण जबाब नोंदवणारी संपूर्ण केस डायरी सादर करण्यास पोलिसांना सांगणे आवश्यक होते. त्यानंतर ते वाचल्यानंतर विशेषतः जे भाग पूर्वी न्यायालयाला पाठवले गेले नव्हते, ट्रायल कोर्ट विविध जबाबांचे घटक आहेत की नाही याबद्दल स्वतंत्र मत तयार करू शकले असते, असे न्यायालयाने निरीक्षण नोंदवले. तर न्यायालयाने ट्रायल कोर्टाला कलम 172 CrPC अंतर्गत संपूर्ण पोलीस केस डायरी मागवण्याचे आणि जर साक्षीदारांचे जबाब गहाळ असतील तर योग्य प्रक्रियेनुसार नोटीस नोंदीसाठी पोलिसांकडे प्रतिज्ञापत्र पाठवण्याचे निर्देश केले किंवा दिले. त्यांनी मुक्त आणि निष्पक्ष तपास करण्याची गरज अधोरेखित केली आणि सर्व सामग्री सत्यतेने न्यायालयासमोर सादर करण्याचे निर्देश देखील केले. धन्यवाद.